नमस्कार मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इनइक्वॅलिटी, असमानता. मित्रांनो, जनरली हे ऑनलाईन एक्झाममध्ये विचारले जाते, म्हणजे IBPS असो या TCS. IBPSमध्ये 2 ते 3 मार्काला आणि TCSमध्ये 2 ते 3 मार्काला हा प्रश्न येऊ शकतो. तर आपण पाहूया इनइक्वॅलिटी. मित्रांनो, कथन बघा. कथनमध्ये काय म्हटलं आहे ते काय होते मित्रांनो, पहिले आपण समजून घेऊया. ते काय होते मित्रांनो, एच्याकडे ह्या जे सिम्बॉल तोंड असेल त्याला काय म्हणायचं, ए हा बीपेक्षा मोठा आहे. ज्या ठिकाणी तोंड असेल हे तो काय होईल, ज्या ठिकाणी हे तोंड फाटलेलं असेल त्याला काय म्हणायचं, मोठा आहे. आणि ज्या ठिकाणी टोक असेल तो संख्या लहान आहे. तर मित्रांनो इथे बघा, ते काय होते, इथे पण काय झालं, इथे ए मोठा आहे, इथे ए मोठा आहे. म्हणजे ज्याच्याकडे तोंड फाटून आहे, ज्याच्याकडे हे तोंड फाटून आहे तो मोठा. इथं कोण ए मोठा, इथं कोण तोंड फाटून आहे, इथं तोंड फाटून, इथं कोण मोठा, ते ए मोठा. आणि टोक कोणाकडे आहे, हे टोक आहे, हे टोक कोणाकडे आहे, बीकडे आहे, म्हणजे तो लहान. ज्याच्याकडे टोक आहे तो लहान असतो. आता आपण दुसरं पाहूया. तर काय येईल, A is greater than or equal to B. आता याचा अर्थ, ह्या सिम्बॉलचा अर्थ काय होतो मित्रांनो, याचा होतो हा मोठा किंवा बरोबर, ह्या दोन याचा मिक्स होऊन हे चिन्ह बनलं आहे. ते काय होतो, याचं काय होते, ए हा बीपेक्षा मोठा आहे किंवा ए हा बी बरोबर आहे, हे होते. हा तिसरं पाहू मित्रांनो, काय होते तिसरं, B is greater than or equal to A, म्हणजे बी हा एपेक्षा मोठा आहे किंवा बरोबर आहे. याचं काय होते, याचं होते बी हा एपेक्षा मोठा आहे किंवा बी हा ए हा बीच्या बरोबर आहे. समजले मित्रांनो, अगदी सोपी टॉपिक आहे. ते काय म्हटलं आहे, बघा इथे काय आलं, ए कोण कोणाकडे फाटून आहे, पीकडे आहे, म्हणजे पीकडून एकडे जात आहे का, पीकडून एकडे जात आहे. आता पहा पी कुठं आहे, पी इथं आहे. पीकडून वायकडे जाता येते, पीकडून जर तोंड फाटून आहे जाता येते, तो काढला तर नाही जाता येत. पहा पीकडून डब्ल्यूकडे जाता येते, डब्ल्यूकडून यूकडे जाता येते, यूकडून टीकडे जाता येते, टीकडून जीकडे जाता येते. पण जीकडे गेलो आपण, जीकडे आपण गेलो तर का होऊ नाही, इथं जीकडे आपण गेल्यावर इथं तोंड बंद होऊन गेलं. तर काय तोंड बंद होऊन गेलं. इथं बघा इथे काय झालं आहे, ते तोंड बंद झालं आहे. बघा इथून या पीकडून आपण डब्ल्यूकडे गेलो, तोंड फाटून आहे. यूकडे गेलो, इकडून तोंड फाटून आहे, जाता येत आहे. इकडून पुन्हा टीकडे गेलो, टीकडून गेलो जीकडे गेलो, पण जी पाशी इथे तोंड बंद आहे, म्हणून हे चूक आहे. आता आपण दुसरं पाहू. आता वायकडून टीकडे जात आहे, वाय कुठं आहे, हां वायकडून बा, वायकडून जाताच येत नाही टीकडे, कारण की पहिलेच बंद झाला इथे. पण वायकडे तोंड फाटून आहे आणि प्रश्नामध्ये कुठंच वाय नाही, A G T U W, Y कुठेच नाही. मग का होईल, हे पण चूक होईल. का होईल, ए आणि बी दोन्ही बरोबर नाही, हे होईल नंबर 5चं. आता बघा इथं काय म्हटलं आहे, एचकडून आयकडे जात आहे का, एचकडून आयकडे जात आहे, एचकडून टीकडे जाता येते बरोबरचं चिन्ह आहे, टीकडून यूकडे जाता येते, पण यूकडून आयकडे जाता येते का, नाही जाता येत आहे, यूकडून आयकडे जाता येत नाही, म्हणून हे चूक आहे. मग काय, आयकडून एचकडे जात आहे, आयकडून एचकडे जाता येते का बा, आयकडून यूकडे, इथं बंद झालं. पण पहा इथं काय म्हणताय, एच हा आयपेक्षा मोठा आहे. इथं काय म्हणतो दुसऱ्या ऑप्शनमध्ये, आय हा एचपेक्षा मोठा आहे किंवा एच आणि आय हे बरोबर आहे. अशा वेळेस काय मित्रांनो, तिन्ही चिन्ह आले, ते काय आले चिन्ह, हा चिन्ह आला मोठ्याचा, एच लहान असू शकते, एच मोठा असू शकते, एच लहान असू शकते, एच किंवा बरोबर असू शकते. अशा वेळेस समजा हे तिन्ही चिन्ह एकाच याच्यात आले तर काय होते, तर होते ए किंवा बी, ए किंवा बी बरोबर. समोरचं पाहू. इथं काय म्हटलं आहे, आरकडून एमकडे, आरकडून वायकडे जाता येते, आरकडून आरकडून वायकडे जाता येते, वायकडून पी, पीकडून यस, यसकडून एच, एचपाशी बंद झालं, टोक आलं. एमकडे जाता येईल का? मग नाही जाता येत, चुकलं. एमकडून एचकडे येत आहे, एमकडून सी आलं, M is equal H is equal H हा एमच्या बरोबर आहे, एच हा एमच्या बरोबर कुठे होईल का? नाही होत. काऊन नाही होत? तुम्ही एवढंच बघा, एवढंच बघा, एच आणि एम, एच आणि एम काय बरोबर नाही. काऊन? एच एम हा एचपेक्षा मोठा आहे, हा सिम्बॉल. आता इकडे काय, तर आरकडून एमकडे, आरकडून पीकडेपर्यंत आलं, आरपासून पीपर्यंत आलं, पीपासून एसपर्यंत आलं, एसपासून एचपर्यंत आलं, पण एचपाशी टोक आलं हे, म्हणून समोर जाता येत नाही, म्हणून हे चूक हे चूक. तर काय येईल? ए आणि बी दोन्ही बरोबर नाही. इकडे पहा, के कडून एमकडे जात आहे, के कडून ओकडे जाता आलं, ओकडून पीकडे, पीकडून एमकडे जाता आलं, एमपर्यंत सरळ जाता आलं. चिन्ह कोणतं आहे? मोठाचं आहे, म्हणजे ग्रेटर दॅनचं आहे. चिन्ह कोणतं आहे? ग्रेटर दॅनचं आहे. तुम्ही पहा, हे चिन्ह ग्रेटर दॅनचं आहे, इथे ग्रेटर दॅन आणि इथे ग्रेटर दॅन, मग का होते हे बरोबर. आता एमकडून ओकडे जातं, एम आणि ओ बरोबर पाहिजे, एम आणि ओ नाही होत, कारण की इथं ग्रेटर दॅन आहे ना, हे ग्रेटर दॅनचं चिन्ह आलं, ते ग्रेटर दॅनचं चिन्ह आलं, मग का एम ओ हा एमपेक्षा मोठा पाहिजे, ओ हा एमपेक्षा मोठा आहे, हे बरोबर असतं, मग का होतं हे चूक. उत्तर काय आहे ते ए बरोबर. एमकडून पीकडे जात आहे का? एमकडून पीकडे जात आहे, एमकडून एन गेलं, एनकडून ओ गेलं, ओकडून पी गेलं, आलं एम आणि पी. आता आपण एवढ्याचाच विचार करा पहिले, एमकडून एन, एनकडून ओ, ओकडून पी गेलं. आता इथं चिन्ह कोणतं आलं? इथं आहे एम आणि पी, बरोबर. आता बा पी हा ओच्या बरोबर आहे, बरोबर आहे, ओ हा एन हा ओपेक्षा मोठा आहे किंवा बरोबर आहे, पण एम इथं मोठा डेफिनेटली दिला आहे, तर काय केलं आहे, हा डेफिनेट आला आहे ना इथं, एम हा मोठा आहे एनपेक्षा, मग का होईल? एम हा मोठा आहे पीपेक्षा, हे बरोबर. आता ओ कडून आरकडे जात आहे, ओ कडून आरकडे जात आहे, ओ कडून पीकडे जा, ओ कडून पीकडे जा, ओ आणि आरबद्दल विचार करा, ओ हा इथं ओ ते आर आहे, ओ कडून पी गेलं, पी कडे समोर जाता येत नाही, म्हणून हे तर काय येईल एक बरोबर. तर बघा आता इथं काय, काय एमकडून एक्सकडे जात आहे, काय एमकडून एक्स, एक्स कुठं आहे? इकडे आहे. एमपासून हा एक्सपर्यंतचा विचार करा. एमकडून बीपर्यंत गेलं, बीकडून एनपर्यंत गेलं, एमकडून बीपर्यंत गेलं, बीकडून एनपर्यंत गेलं, एनकडून झेड आणि झेडकडून एक्सकडे जाता आलं, जाता आलं. पण पाहून घ्या इथं काय म्हटलं आहे, इथं आलं मोठं किंवा बरोबर, मोठा किंवा बरोबर, बरोबर, आणि इथं काय आलं झेड हा एक्सपेक्षा मोठा आहे. इथं काय एम हे चिन्ह आलं ना, एक्सपर्यंत जाताना हे एक चिन्ह आलं आहे एक वेळा, म्हणून हे बरोबर आहे. तर काय एनकडून यसकडे जात आहे, एन कुठं आहे, एनकडून यसकडे जात आहे. एनकडून झेडपर्यंत गेलं, झेडकडून एक्सकडे गेलं, एक्सपाशी बंद झालं, चूक आला नाही, बंद झालं, म्हणून हे चूक, हे बरोबर, म्हणजे एक बरोबर, ए बरोबर. इकडे पहा, इकडे काय एचकडून ईकडे जात आहे, एचकडून ई, एचकडून I, आयकडून एफ, बरोबर, एचकडून I, एचकडून I, आयकडून एफ, एफ चला एफ कुठे इकडे कॉमन, एफ इथं कॉमन आहे, दिसलं, एफ इथं कॉमन आहे, एफकडून ई गेलं, परंतु आपण हे इकडे लिहिलं, समजा हा ई आपण इकडे लिहिला, काय होईल, असं होईल ना, एस येईल इकडे, मग काय होईल, एचकडून ईकडे, एचकडून आय गेलं, आयकडून एफ गेलं, एफकडून ई केलं, जाता येत आहे, परंतु इथं काय आलं, ग्रेटर दॅन एच हा ईपेक्षा मोठा आहे की बरोबर आहे. पण इथं पहा, इथं हे चिन्ह आलं, इथं मोठा आहे किंवा बरोबर चिन्ह आलं, पण इथं फक्त मोठाचं चिन्ह आलं, मोठाचं, म्हणून काय होईल, हे चूक होईल. आता पहा एचकडून डीकडे जात आहे, एचकडून कोणाकडे गेलो आपण, एचकडून आयकडे गेलो, आयकडून एफकडे गेलो, एफकडून ईकडे गेलो, ई, ईच्या समोर काय डी आहे, तेव्हा एचकडून आपण एचकडून डीकडे गेलो आपण, एचकडून आयकडे गेलो, आयकडून एफ गेलो, एफकडून ई गेलो, ईकडून डी गेलो. चिन्ह कोणतं आहे, मोठ्याचं आहे, इथं चिन्ह मोठ्याचं एक आहे, ते पुन्हा मोठं चिन्ह आहे, म्हणून हे बरोबर. काय ते उत्तर बी आणि 2 बरोबर, 2 बरोबर, ऑप्शन 2. नंतर या इथं काय म्हटलं आहे, यसकडून क्यूकडे जात आहे, यस कुठं आहे, हां यस आणि आपण क्यूचा विचार करायचा, यस आणि क्यूचा विचार झाला, यसकडून क्यू, यसकडून एन गेलं, एनच्या समोर जाता येते का, नाही. मग ऑप्शन इथंच कटला, जाता येत नाही, हा चूक. नंतर काय, तर पी कडून एनकडे जात आहे, पी कडून एन, पी आणि एन बघा, पी आणि एनचा विचार करा. पी कडून ओ आला, ओ कडून आर आलं, आर कडून एन, हे जाता आलं. मग काय म्हटलं, पी हा एनपेक्षा मोठा आहे किंवा बरोबर आहे. पी इथं तेच चिन्ह आलं, इथं बरोबरचं चिन्ह आलं, इथं ना पुन्हा तेच ग्रेटर दॅन म्हणजे मोठा आहे किंवा बरोबर आहे. मग काय होईल, हे बरोबर होईल, ते बी बरोबर. आता नंतर इथं काय म्हटलं आहे, व्ही कडून डब्ल्यूकडे जात आहे. व्ही कुठं आहे, व्ही कडून यस, यसच्या समोर जाता येत आहे का? व्ही कडून यस आहे, यसच्या समोर जाता येत आहे का? नाही, कारण टोक आलं इथं म्हणून जाता येत नाही, म्हणून हे चूक. व्ही कडून टी, व्ही कडून टी जाता येत आहे का? हे जाता येत नाही, कारण व्ही कडून यस गेलं, यसच्या समोर जाता येत नाही, म्हणून हे चूक. म्हणजे काय होईल, ए आणि बी दोन्ही बरोबर नाही. नंतर बघा काय म्हणताय, के कडून एक्सकडे जात आहे, के कडून एक्सकडे जात आहे. के कुठं आहे, के इथं आहे. झालं. आता बघ, के पासून यस आलं, यसपासून क्यू आलं, क्यूपासून व्ही आलं. व्ही कुठं आहे, इकडे आहे. व्हीपासून वाय आलं, तोंड फाटून आहे ना, वायकडून झेड आलं, पण झेडच्या समोर एक्सकडे जाता येते का? इथं तोंड बंद झालं, चूक आलं. मग काय होईल, हे चूक होईल. तर काय करा, पीकडून वायकडे यायचं आहे, कुठून, पीकडून वायकडे यायचं आहे. पी कुठं आहे आणि वाय इकडे आहे. पहिले इकडून जरा पीपासून वायकडे, पीपासून के गेलं, केपासून यस गेलं, यसपासून क्यू गेलं, क्यूपासून व्ही गेलं, तिकडे व्ही आलं, व्हीपासून वाय आलं, इथं आलं आलं. इथं काय आलं, पी हा वायपेक्षा मोठा आहे, पी हा वायपेक्षा, चिन्ह बघा, इथं हे चिन्ह आलं, इथे चिन्ह आलं, इथे नाही आलं तर काही फरक पडत नाही. मग का ते बी बरोबर. इकडे पहा, आरकडून एमकडे जात आहे, म्हणजे आर हा एमपेक्षा मोठा आहे, म्हणजे आरकडून एम, आर कुठं आहे, आर एम तर नाही आहे, एम नेक्स्ट देऊनच नाही. इकडे पहा, ते काय दिलं आहे, बीकडून जेकडे जात आहे, बीकडून जेकडे. बी कुठं आहे, हां इथं आहे बी. बीकडून केपर्यंत गेलं, केपासून जे पाशीपर्यंत या आलं. का ते आता इकडे पहा, बी.
जे तर काय होईल? इथे काय होईल? बी हा जेपेक्षा मोठा आहे किंवा बरोबर आहे. झालं सॉल्व. बी हा जे जे केपेक्षा मोठा आहे किंवा बरोबर आहे, हे बरोबर झालं. के कडून एक्सकडे जात आहे, के कडून एक्स, के कडून एक्स, के कुठं आहे? हां, के कडून जे गेलं, के कडून जे गेलं, जे कुठं आहे इकडे कॉमन कुठंच नाही, म्हणून काय येईल? के कडून जे, के कडून बी समोर जाताच येत नाही इथं, हे तर फॉलो होत नाही. के कडून जे गेलं, इकडे जे कुठं कॉमन आहे का? नाही आहे, म्हणून काय येईल? ए बरोबर. आर कडून एकडे जात आहे, आर कडून वायकडे गेलो, वाय कुठं आहे? वाय कुठंच नाही. आर कॉमन आहे का? नाही आहे. डी कडून का आर कडून ए, आर कडून वाय गेला, वाय इथेही नाही, वाय इथे नाही, म्हणून हे चूक. डी कडून एमकडे जात आहे, डी कडून एन गेलं, एन कडून टी गेलं, टी कडून एम जाता येते. मग का ते चिन्ह बघा, इथं हे चिन्ह आलं, टी हा एमपेक्षा मोठा आहे, हे बरोबर येईल. करतो पाहू. नंतर काय, पी कडून टीकडे जात आहे का, पी कडून टीकडे जात आहे, पी कडून टी, पी कडून ओ गेलं, ओ कडून यस गेलं, यस कडून टी गेलं, मग काय होते? पी हा टीपेक्षा मोठा आहे, हे बरोबर होते. तेव्हा पी कडून ओ, ओ कडून यस हे गेलं, चिन्ह इथे आलं, इथे आलं, इथे आलं ते. आता काय, ओ कडून ए, ओ कडून ए, ओ कुठं आहे? इथं आहे. ओ कडून पी आलं, पी कडून जे आलं, जे कडून जी आलं, जी कडून आलं, एच कडून ए आलं, जाता येत आहे. चिन्ह आलं, इथे चिन्ह आहे, इथे चिन्ह आहे, आलं, हे बरोबर. ए आणि बी दोन्ही बरोबर. व्ही हा आर, व्ही आरच्या बरोबर आहे. व्ही कुठं आहे? व्ही तर व्ही आहे. व्ही कडून यूकडे गेलं, व्ही कडून यूकडे गेलं, यू कडून टी जाता येते का? नाही. व्ही कडून यसपर्यंत आला, व्ही कडून यस आला, बरोबर. व्ही कडून यस आला, हा नाही बहुतेक प्रिंट मिस्टेक आहे. व्ही कडून यस, यसकडून समोर जाता येते का? नाही. आता इकडे पहा, हे सोडून द्या. आरकडून व्ही आहे, आरकडून यस आलं, यसकडून व्ही, हे काय येते? हे बघा, आर असं आहे, बरोबर. इथे काय दिलं? आरकडून व्ही, आरकडून व्ही गेलं, मग काय म्हटलं? आर हा व्हीपेक्षा मोठा आहे, आर हा व्हीपेक्षा मोठा आहे, होऊ शकते. आर हा व्हीच्या बरोबर आहे, आर हा व्हीच्या बरोबर हे येऊ शकते. मग काय आहे ते? ए किंवा बी बरोबर.
एसकडून आरकडे या. एस कुठं आहे? एस इथं आहे. एसकडून पी, पी कुठे? इकडे कॉमन आहे का? नाही आहे. जाता येईल का? नाही. तुम्ही एसच्या समोर जाता येत नाही, मग हे चूक. जीकडून ओ, जीकडून ओ, जीकडून ई, ईकडून एस, एसकडून पी केलं. बघा ई कॉमन आहे. जीकडून ई, ईकडून एल, एलकडून ओ, ओकडून आर जाता येते. हे काय येईल तिथं? सगळ्यात G is greater than or equal to O हे बरोबर येईल. दोन बरोबर, बी बरोबर. इकडे काय म्हटलं आहे? एसकडून एफकडे जात आहे, एसकडून एफकडे, एसकडून जे, जेकडून एल, एसकडून जे, जेकडून एल, एलकडून एच, एचकडून एफ. तर सिम्बॉल आला, हा एक सिम्बॉल आला, हा एक सिम्बॉल आला, हे बरोबर आहे. एचकडून एकडे जात आहे, एच कुठं आहे? हां, एचकडून एफ इकडे जाता येते, इकडे एफ नाही आहे, हे चूक आहे, ए बरोबर. इकडे काय म्हटलं आहे? जेकडून ओ, जेकडून ओकडे जात आहे, जेकडून एल जाता येते, एलकडून ए जाता येते, एलकडून ए आणि एकडून क्यूकडे जाता येते. म्हणजे काय? जेकडून क्यूकडे जात आहे, जाता येत आहे. चिन्ह इथं आलं, इथं आलं ग्रेटर दॅनचं, म्हणून हे बरोबर आहे. आरकडून क्यूकडे जात आहे, आर आणि क्यूचा हा विचार करा, आर आणि क्यूचा, आर हा क्यूपेक्षा मोठा आहे, बरोबर आहे. आरकडून वाय, वायकडून हे बरोबर आहे, हे दोन्ही बरोबर. इकडे काय करताय? डीकडून एक्सकडे जात आहे, डीकडून ए गेलं, ते सापडलं मित्र, आपण जाता येत नाही. डीकडून ए, एकडून एस, एसकडून एफ, एफकडून एफ, एफकडून एक्स, पण मात्र चिन्ह कोणतं आलं इथं? ग्रेटर दॅनचं आलं, म्हणून हे चुकलं. सीकडून ए, सीकडून एक्स, एक्सच्या समोर जाता येत आहे का? नाही जाता येत, म्हणून हे चुकलं. काही ए आणि बी दोन्ही बरोबर नाही. एकडून ई, एकडून ई जाता येते, हे बघा एवढा विचार करा. एकडून बी, बीकडून ई, म्हणजे काय? ए हा ईपेक्षा मोठा आहे, बरोबर. ई हा डीपेक्षा मोठा आहे, ई हा डीपेक्षा मोठा आहे, ई जे जाता येते का इकडे? इकडे जाता येत नाही, बी नंतर समोर बंद झालं. इकडे पहा, ईकडून डी कडे, ईकडून जाता येत नाही, इथून बंद झालं गेट, हे टोक आला तर मग काय चूक येईल, राहील ए बरोबर. धन्यवाद मित्रांनो, आजचं लेक्चर हे इथंच संपलं. मला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.